Good news.
Yes.
काय?
गुड न्यूज अशी आहे की अं, श्रींच्या पप्पाचं काल माझं बोलणं झालं आणि अं, त्यांनी पण आपल्या सगळ्या गोष्टींना होकार दिलेला आहे. तुमच्या मॅडमचा लग्नाचा विषय अतिशय सुंदर रीतीने मार्गी लागलेला आहे आणि तिच्या दोघांची स्त्रीची आई आणि वडील दोघंही आपल्याकडे आज येत आहेत भेटायला आज.
अ, आज अ, श्- श्री काय बोलला?
झालं का काम सगळं? आवरलं सगळं? वा वा छान. जमतंय का काम चांगलं तुला? हा काय हाड नाही ना काय? हा आणि इथं ऐक, पैसे बिशे लागल्यावर सांग बरं का. कॉलेजची फी, पुस्तकं काय तुला वह्या बिया काय घ्यायचं असेल ते घे, लाजायचं नाही. आजचं उद्या होईल कामाचं, पण शाळा कॉलेज थांबलं नाही पाहिजे.
माझं.
हा मग ठीक आहे ना, नाही म्हणून सांग ना, त्यात काय एवढं?
मी आता नाही म्हणू शकत नाही.
का?
कारण की त्यांनी श्रीच्या आई वडिलांना घरी बोलवलंय.
आता हे काय मध्येच तू सांगितलं ना श्री बरोबर लग्न नाही करायचं म्हणून.
हम्म.
त्यो सच्या तुमच्याकडे कामाला आहे का?
हा का रे?
तुम्ही त्याला कामाला ठेवायच्या आधी काही चौकशी वगैरे केली नव्हती होय?
चौकशी करायला तो काय चोर आहे का आतंकवादी चौकशी करून त्याला कामावर ठेवायला
अहो तसं नाही पण पहिले चौकशी तरी करायची होती ना
हम्म.
आणि त्या दीपा भाऊची बहीण ती वैष्णवी
तिचं काय
अहो त्या सच्याचं आणि त्या वैष्णवीचं तर लपड होतं म्हणून तर दीपा भाऊने त्याला हाकलला.
मला सांग
हा.
तुझी नक्की लफडी काय चालत मला तेवढंच कळू दे बरं.
कसली लपडे भाऊ, काय म्हणताय काय कळा नाही मला नक्की.
अरे एक झाला का एक तुझ्या मागं लफडी मला सांगतात सगळीजण. नक्की तुझं मॅटर काय ते तर मला कळू दे. आणि अजून काय झाकून लपून छपून काय ठेवत असेल ना माझ्यापासून, ती पण मला सांगा सगळं सांगतो तुला मी.
आता भाऊ हात जोडून सांगतो, आता मी काय नाही लपवून ठेवलं तुमच्यापासून. पण तयार होतील ना पप्पा, काय वाटतं तुला?
मला तर वाटतंय तयार होतील.
चालतंय, येतो मग.
हा, पण येताना छान कपडे घालून या, व्यवस्थित या.
बर चालेल
हं.
नको काळजी करू पप्पा हा म्हणतील मी छान प्रेझेंट होईल पप्पांसमोर.
हं.
पेमेंट वगैरे काही पेंडिंग आहे का?
तसं नाही काय.
हां.
तुम्हालाच भेटायला आलो होतो.
बस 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 आ, बस बस बाळा बस.
आला तुम्ही?
तू बोलवलं याला?
हो.
बर कुठं जायचंय तुला?
नाही.
मग? हो ठीक आहे पण ते तुझ्याकडे कोण लोक येणार होते भेटायला मला ते आलेत का?
हेच ते की ज्यांना मी भेटायला बोलवलं होतं. तुम्ही म्हटलात ना की अं, तुम्हाला जो मुलगा आवडतो तो हाच तो हाच आहे.
हा तर ड्रायव्हर आहे ना?
हो.
मग?